नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव आजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आजच्या बेलायकनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह आजार भाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो वेळ न बाळा घालवता वळवी आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवची पहिली पावती आहे त्यामध्ये रेंटच कापसा लावा मिळालेला आहे सात हजार दोनशे पंचेचाळीस रुपये आपल्याकडे मानवची दुसरी पावती आहे त्यामध्ये रेंटच कापसा लावा मिळाला आहे सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला हो मिळालेला आहे सात हजार तीनशे पस्तीस रुपये आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला हो मिळालेला आहे सात हजार तीनशे पासष्ट रुपये आपल्याकडे मानवाची पाचवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लहा मिळाला आहे सात हजार तीनशे सत्तर रुपये आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा लाखा मिळालेला आहे सात हजार तीनशे ऐंशी रुपये आपल्याकडे मानवतची सातवी पावती आहे त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसा भाव मिळाला आहे सात हजार चारशे रुपये शेतकरी मित्रांनो आजचा हा कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील आजचा हा सर्वोच्च भाव आहे तसेच शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज जास्तीत जास्त भाव होता सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये कमीत कमी भाव होता सात हजार रुपये सरासरी भाव होता सात हजार दोनशे पन्नास रुपये शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा असेच बाजार हा रात्री दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान